हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घरच्या घरी जिलेबी कशी बनवायची ती बघू. त्यासाठी हे बघा, मी हा एक वाटी मैदा घेतला आहे. सेम तशीच वाटी एक वाटी साखर, हा जिलेबी कलर घेतला आहे मी, तो आपण ह्यात वापरू नंतर. हा मैदा मी ह्यात भिजवून घेते. त्यासाठी आपण त्यात किंचितसा सोडा घालणार आहोत आणि अर्ध लिंबू पिळून घालणार आहोत. हे बघा, ह्यात मी सोडा घातला, अगदी किंचित जरा अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी, आणि हे अर्ध लिंबू पिळून घातलं मी ह्यात. सेम त्या वाटीने आपण पाणी घालू. आपण ह्यात ताक वापरलं तरी चालतं, लिंबू वापरलं तरी चालतं. आपण थोडंसं दही घालू त्यात. आधी ही एक वाटी पाणी घालते मी, लागलं तर घालू अजून. हे चांगलं मिक्स करून घेते एकसारखं. हे बघा, आता हे मिक्स केलं मी. ह्यात आपण हा जिलेबी कलर टाकू आणि एक दोन चमचे दही घालते मी त्यात. परत मिक्स करून घेऊ चांगलं. बघा, हे बॅटर आपलं तयार झालंय. तोपर्यंत इकडे मी तेल तापायला ठेवलंय आणि इकडे ह्या भांड्यामध्ये एका पसरत भा पसरट भांड्यामध्ये आपण ही साखर घालू. ही साखर घालू आणि त्यात सेम तशाच वाटीने एक वाटी पाणी घालायचं. हे बघा, इकडे मी हे पाणी घालून परत गॅस सुरू करते. इकडे हा पाक होतोय आपला, मध्ये मध्ये हलवत राहायचं. गॅस बारीक करते इकडचा पण. आणि इकडे तेल तापायला ठेवले. तेल तापलं की मी ही बघा, ही अमूलची छोटी बॉटल आहे, त्याच्यामध्ये मी हे बॅटर घालून घेते जिलेबी काढायला.
हे बघा, मी ह्या बाटलीमध्ये हे भरून घेतले. आपण बघूया ह्यात आता जिलेबी काढता येते का आपल्याला. आणि हे तेल तापले. इकडे पाक पण होतोय आपला. बघा, इकडे हा आपला पाक झालाय, मी दाखवते तुम्हाला. त्यात आपण ही जिलेबी हळूहळू टाकून घेऊ. गॅस बंद करते मी ह्या पाकाचा आणि दुसरी करून होईपर्यंत ही जिलेबी ह्या पाकामध्ये राहू द्यायची. आता इकडे आपण दुसरी जिलेबी घालू. हे बघा, इकडे ही जिलेबी आपली ह्या पाकात घातली आहे मी. गॅस बारीक करते आता जरा मी. ही जिलेबी होते तोपर्यंत आपण ही काढून घेऊ.
आपण या पाकामध्ये पण थोडासा रंग घातलाय. आता परत ही जिलेबी त्यात टाकू आपण. एखाद दोन असे जरा शेप बिघडतात, हरकत नाही, पण ही चव मात्र अगदी बाहेरच्या जिलेबीसारखी सेम लागते. ही तळून होईपर्यंत ती त्या पाकात राहू द्यायची. परत ह्यात घालून घेते मी. हे बघा, आपली सगळी जिलेबी करून झाली. किती छान रसरशीत एकदम, हे बघा, अगदी बाहेरच्यासारखी हे बघा, आणि कुरकुरीत. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.